शुभ संध्याकाळ मंडळी. आता हा काय विषय ते सांगते, पण त्याआधी आपल्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलेलं नाही, त्यामुळे सबस्क्राईब करा. आज गेलो होतो आम्ही बाजारात, मग म्हटलं भाज्या खरेदी करू, मग भाजीपाला वगैरे आणला. आता हा भाजीपाला मी काय डायरेक्ट फ्रीजला लावत नाही, पहिला तो धुवून घेते स्वच्छ आणि मगच फ्रीजला लावते. आता इथे शेंगा, मिरच्या, कांदे सगळं एकत्र झाले. आता मला वेगवेगळं करायचंय. सगळा भाजीपाला फ्रीजला लावला आणि आज जेवणात बनवायची आहे मस्तपैकी अशी पनीर भुर्जी. धाबा स्टाईल पनीर भुर्जी काय एक नंबर लागते म्हणून सांगू. मी इथे बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो तेलात व्यवस्थित परतून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये हिरवे वाटाणे टाकले, थोडं तिखट टाकलं आणि चवीपुरतं मीठ घातलं. त्यानंतर हे सगळं मिक्स करून घेतलं, व्यवस्थित परतून घेतलं. आणि हो, आजची ही पनीर भुर्जी खूप भारी लागणार आहे आम्हाला, कारण मिस्टरांनी पनीर खिसून दिलाय मला. विषय आहे का? आता हा खिसलेला पनीर यात मिक्स केला आणि मग थोडे भाजलेले काजू घालून मिक्स करून घेतलं. खरंच एकदा खाऊन बघा या पद्धतीची पनीर भुर्जी. चला भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.